हे बघा, संदीप स्मृती मित्रमंडळ लांजा, त्यातमध्ये देवी आहे. आणि इथे गरबा पण होतात. नमस्कार, मी साहिल लांबोरे आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर मी तुम्हाला दसऱ्याचा आणि नवरात्रीचा ब्लॉग दाखवतो. तर आता मी कॉलेजला जातो बघा. तर आता मी नवरात्रीचा ब्लॉग दाखवतो आणि नंतर दसऱ्याचा. चला बघा तो.
त्याला माहिती आहे मी कुठे जाणार नाही त्याला सोडून. त्यामुळे मला काय करणार माहिती आहे, कॉलेजला कॉलेज सुटलं ना.
हे बघा, संदीप स्मृती मित्रमंडळ लांजा, त्यातमध्ये देवी आहे. आणि इथे गरबा पण होतात. नमस्कार, मी साहिल लांबोरे आणि आता आलो आहे मी जाकादेवी मंदिराच्या इथे. बघा, इथे जाकादेवी मंदिर आहे आणि इथे नवरात्री उत्सव आहे. चला आपण दाखवतो जाकादेवी मंदिर कसं आहे ते. हे बघा, इथे खाली आहे ना रस्ता आहे, तिथून इंटर चालू आतमध्ये यायचं आहे. आणि इथे तोरण बिरण लावलेत बघा, हे तोरण लावलेत आणि या साईडला तोरण लावलेत. जेव्हा आहे ना पाचवी सहावीला आहे ना मी 5 नंबर शाळेत होतो ना, तेव्हा इथे ना वनभोजन यायचं त्या शाळेत. तेव्हा मी इथे दोनदा तीनदा तरी आलो इथे वनभोजनसाठी. आणि इथे मी राहायचो पहिल्यांदा, म्हणजे इथे आम्ही रूम घेऊन राहायचो या नावेवाडीत. जाकादेवी मंदिर हे नावेवाडीत आहे, तर आम्ही इथे राहायचो. आणि बघा असं काही इथे आता वरती डान्स आहेत लहान मुलांचे. तर बघा इथे वरती तोरण लावले. हे बघा इथून चालू आहे, आता इथून वर जायचं आहे. आता डान्स आहे तिथे. तुम्ही करून ते डान्स आहेत आता. नमस्कार, मी साहिल लांबोरे आणि आज दसरा आहे. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दसऱ्यानिमित्त एक छोटंसं ब्लॉग तयार करतो आहे आणि आज गांधी जयंती पण आहे, तर गांधी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, हे माझं घर आहे. इथे गणपती, इथे फुले वगैरे लावलेत. आणि एंटर केलं तर हे बघा इथे असं केलं सगळं. आणि हे बघा इथं देव क्लायमॅटिक शूट बनवतो बघा देवाचा. बघा क्लायमॅटिक शूट चांगला काय सांगा फक्त. बघा इथे एवढं ठेवलंय आणि मग क्लायमॅटिक अरे.
हा बघा, इथे नैवेद्य आहे, तर नैवेद्य दाखवतो. हे बघा, तुळशीला नैवेद्य दाखवला आहे आणि ते वाळू उतरलेली आहे, त्यामुळे थोडंसं इथे अडचण आहे तुळशीची. इथे बघा, इथे एवढी गच्च झालं आहे. आणि जागा इथे बघा, इकडे चिखल आहे ना, त्यामुळे इथे वाळू उतरू शकत नाही. आणि आता आता ऊन बिन पडेल, आता दिवाळी येईल, आता तर क्लिअर करणार आहे पूर्ण, हे पूर्ण पॅक करणार, म्हणजे जेव्हा सुकेल तेव्हा तिकडे वाळू उतरणार आणि इकडे तुळस तेव्हा रिकामी होईल. तर आता शाळेतून आलो आहे घरी आणि तुम्हाला एक गाडी दाखवतो कशी आहे ती. बघा, गाडी बघा कशी आहे ती, पूर्ण ओपन आहे. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी SAHIL LAMBORE आणि मी देवीच्या दर्शनासाठी गेलेलो. जा, माझा मित्र आहे ऋतिक. हा बघा.